श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजपासून मी नवीन म्हणजे श्री शंकर महाराजांच्या गोष्टी कथा आपणास ऐकवणार आहेत, तरी त्या तुम्ही दररोज शेवटपर्यंत ऐकाव्यात ही मी आपणास विनंती करते. आजपर्यंत आपण मला भरपूर सहकार्य केलेले आहे, सबस्क्राईब भरपूर केलेले आहेत, काही ना गोष्टी पण भरपूर आवडलेल्या आहेत, त्यामुळे मलाही आनंद होतो की हां, मी सांगते त्या कथा तुम्ही ऐकता आणि त्याचबरोबर त्या शेअरही करता, त्याच्यामुळे मला आनंद आहे. असेच तुम्ही मला सपोर्ट करा, त्याच्यामुळे सहकार्य करा, त्याच्यामुळे मला आणखीन उत्साह येईल की तुम्हाला कथा सांगण्यासाठी. आता आजपासून आपण श्री शंकर महाराजांच्या गोष्टी ऐकणार आहोत. तर शंकर महाराज हे कोण आहेत हे काही काहींना माहीत नसेल किंवा काही काहींना माहीतही असेल, तर चला आपण आता ऐकूया. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम, संत नामदेव, संत गोरा कुंभार यांच्यापासून श्री स्वामी समर्थ, शिर्डीचे साईबाबा, शेगावचे श्री गजानन महाराज यांच्यापर्यंत ही परंपरा आहे. त्याच मालिकेत श्री शंकर महाराज यांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागेल. शंकर महाराज हे प्रत्यक्ष शिवशंकरांचा अवतार होते. त्यांचे संपूर्ण जीवन बघता जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती या उक्तीचा प्रत्यय येतो. महाराज आपल्या भक्तांसाठी जणू कल्पतरूच होते. समाजाला नवी दिशा देण्याबरोबरच भक्तांची आध्यात्मिक प्रगती करण्याकडे महाराजांचा कल होता. महाराजांची खऱ्या मनाने भक्ती केल्यास आणि योग्य मागणे मागितल्यास भक्तांची इच्छा महाराज असतानाही पूर्ण व्हायची आणि आताही पूर्ण होते. महाराजांना सर्व भाषा अवगत होत्या. देश विदेशात त्यांनी प्रवास केला होता. युरोप, आफ्रिका, जपान, अरबस्थानात त्यांना मानणारे खूप भक्त आहेत. महाराज विश्वसंचारी होते, तेही त्रिकाल ज्ञानी होते. आता मी ज्या गोष्टी सांगणार आहे त्या त्यांच्या फक्त मोजक्याच घटना मी सांगणार ऐकवणार आहे आपणास, तरी त्या तुम्हाला आवडतील ही मी आशा करते. प आपण शेवटपर्यंत ऐकल्यावरच आपणाला कळणार आहेत की त्यांच्या कथा तुम्हाला कशा वाटतात आणि ते जे शिवशंकरांचे भक्त आहेत त्यांनाही त्या कथा खूप आवडतील. चला तर आता आपण ऐकूया पहिली कथा, शिवभक्तीचे फळ. खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील अंतापूर नावाच्या एका छोट्याशा गावात चिमणाजी आपल्या पत्नीसह गुन्ह्या गोविंदाने राहत होते. चिमणाजी आणि त्यांची पत्नी शिवभक्त होते. भगवान शिवशंकरांवर दोघांची खूप श्रद्धा होती. नित्यनेमाने ते शिव आराधना करत असत. त्यांच्या घरी रोज पूजापाठ भजन चालत असे. दोघा भाविक पतीपत्नीच्या संसारात फक्त एकाच गोष्टीची कमतरता होती, ती म्हणजे दोघांनाही मूल बाळ नव्हते.
आपले सुने घर अंगण बघून दोघांनाही गलबलून येई. देवाची प्रार्थना करताना त्यांच्या डोळ्यात आसवे येत असत. ते भगवान शंकरांना सांगत असत, हे देवा, आमच्या हातून असा काय अपराध घडला की आम्हाला तू मूलबाळ दिले नाहीस. देवा, तुला आमची दया येऊ दे. मूलबाळ नसल्यामुळे दोघेही खूप दुःखी राहत असत. मात्र भगवान श्री शंकरांची त्यांची आराधना अखंड होती. शिवावर त्यांची श्रद्धा अढळ होती. रात्री झोपतानाही ते शिवाची प्रार्थना म्हणून त्यांना वंदन करून झोपत असत. हा त्यांचा नित्यक्रम होता. एके दिवशी रात्री चिमणाजी आणि त्यांची पत्नी शिव प्रार्थना म्हणून झोपी गेले. पहाटे पहाटे चिमणाजींना एक स्वप्न पडले. चिमणाजींच्या स्वप्नात एक तेजस्वी साधू आला. तो साधू चिमणाजींना म्हणाला, तुझी शिवभक्ती सफल झाली आहे. तुम्हा दोघांना पुत्ररत्नाची प्राप्ती होणार आहे. आज सकाळी तुम्ही दोघेजण तुमच्या गावाबाहेरच्या रानात असलेल्या दावल मलिक यांच्या दर्ग्यापाशी जा. तिथे गर्द झाडीत वाघांच्या गराड्यात एक छोटेसे बालक तुम्हाला दिसेल. वाघांना अजिबात न घाबरता तुम्ही ते बाळ उचलून घ्या. तोच तुमचा पुत्र आहे. एवढे बोलून साधू अदृश्य झाला. त्या स्वप्नामुळे चिमणाजी खडबडून जागे झाले. त्यांनी आपल्या पत्नीलाही झोपेतून जागे केले आणि आपल्याला नुकतेच पडलेले स्वप्न सांगितले. ते ऐकून चिमणाजींची पत्नी त्यांना म्हणाली, अहो, आपल्याला मूलबाळ नाही हा विचार नेहमीच तुमच्या मनात असतो. तो विचार काही तुमच्या मनातून जात नाही. त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला हे स्वप्न पडले आहे. रानात आपल्याला बाळ कसे काय सापडू शकते? तसे काही होत नसते. तेव्हा विसरा ते स्वप्न. शिवशंकराला जेव्हा दया येईल तेव्हा आपण आई वडील होऊ. तेव्हा मन शांत ठेवा. आपल्या पत्नीचे ते बोलणे ऐकून चिमणाजी निरुत्तर झाले. सकाळी गावात गेल्यावर त्यांनी आपल्या परिचित मित्रांना आपल्याला पहाटे पडलेले स्वप्न सांगितले आणि म्हणाले, पहाटे पडलेले स्वप्न खरे ठरते असे मी ऐकले आहे. तेव्हा मला पडलेले स्वप्न खरे असावे असे मला वाटते. त्यावर लोकांनी त्यांची हसून टिंगल केली. ते बघून चिमणाजींना फार वाईट वाटले. पण करणार काय, कोणीही त्यांच्या स्वप्नावर विश्वास ठेवायला तयार नव्हता. चिमणाजी निराश झाले. त्या दिवशी रात्री नेहमीप्रमाणे दोघेही श्री शिवशंकराचा जप आणि प्रार्थना म्हणून झोपी गेले. पहाटे पहाटे चिमणाजींना तेच स्वप्न पडले. तोच तेजस्वी साधू त्यांच्या स्वप्नात आला आणि त्यांना त्या साधूने तो दृष्टांत दिला. सकाळी दावल पीर बाबांच्या मशिदीजवळ रानात जायला सांगितले. त्या स्वप्नामुळे चिमणाजींना जाग आली. आता मात्र त्यांना खात्री वाटू लागली की आपल्याला पडलेल्या स्वप्नात नक्कीच सत्यता आणि दैवी संकट आहे संकेत आहे. आपल्याला आपल्या पत्नीला जागे करून त्यांनी तिला सारी हकीकत सांगितली. काहीही झाले तरी सकाळी रानात जायचा निश्चय बोलून दाखवला. शिवशंकराला नमस्कार करून त्यांनी स्नानादी आटपून पूजा अर्चा केली आणि देवाचे नाव घेत रानाची वाट धरली. गावापासून लांबवर असलेल्या रानात दावल मुली पीरबाबांच्या मशिदीजवळ दोघे पोचले. आजूबाजूला शोध घेतल्यावर खरोखरच त्यांना वाघांच्या गराड्यात एक लहान बाळ खेळताना दिसले. क्षणभर तर दोघांचा त्या दृश्यावर विश्वासच बसला नाही. स्वप्नात आलेल्या साधूने जसे वर्णन केले होते तसेच समोरचे दृश्य होते. चिमणाजी हिंमत करून पुढे झाले. वाघांचा घोळका बघताच ते माघारी वळले. त्यांची पत्नी चिमणाजींना म्हणाली, अहो, दोनदा स्वप्नात येऊन साधूने तुम्हाला रानात वाघांच्या गराड्यात असलेले बाळ घ्यायला सांगितले, तेव्हा ती देवाची इच्छा समजून जसे सांगितले आहे तसे वागा. घाबरू नका, भगवान शिवशंकर आपल्या पाठीशी आहेत. पत्नीचे ते उद्गार ऐकून चिमणाजींना धीर आला. ते पुढे सरसावले. मोठ्या हिमतीने वाघांच्या गराड्यात शिरून त्यांनी बाळाला उचलून घेतले. वाघांनी चिमणाजींना जराही प्रतिकार केला नाही. चिमणाजी झटक्यात पत्नीजवळ आले. त्यांनी बाळाला तिच्या हवाले केले. बाळाला जवळ घेताच तिचा ऊर दाटून आला. पुत्रप्राप्तीचा आनंद दोघांच्याही मनात मावत नव्हता. दोघांनाही आपल्याला जणू शिवभक्तीचे फळ मिळाल्याचा आनंद झाला होता आणि होतेही तसेच. बाळाच्या रूपाने प्रत्यक्ष शिवशंकराने अवतार घेतला होता. ते दोघे आनंदाने घरी परतले. अशी शिव शंकरांची ही जन्माची कथा आहे. त्याप्रमाणे तुम्ही श्री स्वामी समर्थ हा जप सदैव आपल्या मुखात असू देत, त्यामुळे आपणास अनेक लाभ होतात. यापुढे मी आपणास श्री शिवशंकरांच्या शंकर महाराजांच्या गोष्टी ऐकवणार आहे. याच्या आधी मी श्री स्वामी समर्थ यांच्या आपल्या भक्तीच्या कथा ऐकवल्या आहेत, त्याही तुम्ही जरूर ऐकाव्यात आणि आपल्या मुलांनाही ऐकवाव्यात, इतर मित्रमंडळींना, नातेवाईकांनाही शेअर कराव्या, त्याच्यामुळे तुमच्याकडून ही सेवा घडेल आणि ते दररोज ऐकल्यामुळे आपणासही एक मनाला स शांती मिळते, समाधान मिळते. ते त्याच्यामुळे तुम्ही त्या दररोज ऐकाव्यात आणि श्री स्वामी समर्थ हा जप आपल्या सदैव मुखात असू दे. चालता बोलता उठता फिरता सदैव आपल्या मुखात श्री स्वामी समर्थ हा जप नेहमी असावा. आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावे ही मी त्यांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.